ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
संघटन, समर्पण आणि सेवेची त्रिवेणी भारत देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी महत्त्वाचे सूत्र ठरणार असून विकसित भारताचा संकल्प पूर्ण करण्यासाठी समाजातील सर्व घटकांनी याचा अवलंब करावा, असे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी येथे केले. गोरगरिबांपर्यंत आरोग्यसेवा पोहोचविण्यासाठी केंद्र शासन कसोशीने कार्य करीत आहे. माधव नेत्रालयानेही या कार्यात योगदान देत गेल्या तीन दशकांपासून लोकांच्या जीवनात प्रकाश आणण्याचे मोलाचे कार्य केल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले. हिंगणा रोडवरील माधव नेत्रालयाच्या प्रीमियम सेंटरचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते डिजिटल पद्धतीने भूमिपूजन करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत, स्वामी अवधेशानंद गिरी, स्वामी गोविंद देवगिरी, माधव नेत्रालय चॅरिटेबल ट्रस्टचे सरचिटणीस डॉक्टर अविनाशचंद्र अग्निहोत्री यावेळी उपस्थित होते. माधव नेत्रालयाचा आतापर्यंतचा प्रवास दर्शवणाऱ्या स्मरणिकेचे पंतप्रधान श्री मोदी यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. माधव नेत्रालयाचे सचिव डॉक्टर अविनाशचंद्र अग्निहोत्री यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. शांती मंत्राने कार्यक्रमाची सांगता झाली. महसूल व पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, विधी व न्याय राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, गृह राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. न्यूज ब्युरो, ULAT TAPASANI news, Nagpur.